श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज काहीतरी लहानग्यांसाठी वेगळं करू म्हणून हे तांदूळ आणि बेसन यापासून मिक्स असे पौष्टिक मी मिनी पोळे करण्याचं ठरवलं. चला तर बघूया रेसिपी. एका मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर, टोमॅटो आणि गाजर याचं मी एकत्रित मिश्रण तयार करून घेतलं. हे वाटप तयार झालेलं आहे. हे पहा, असं दिसतंय ते. आता एका छोट्याशा परातीत मी एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धा वाटी बेसन, हे मिश्रण परफेक्ट आहे या 5-6 पोळ्यांसाठी. त्यानंतर मी यामध्ये आपले नेहमीचे मसाले, 1 चमचा धनेजिरे पूड, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ, हे सगळं घेतलेलं आहे. आता यानंतर यामध्ये आपण जे तयार केलेलं वाटलेलं मिश्रण आहे आपलं, ते यात ओतून घेऊया. हे पहा, हळूहळू हे सगळं आपण एकत्र एकजीव करून पीठ मळून घेऊया. लागलं तरच आपण पाणी वापरू, पण मला वाटत नाही पाण्याची गरज लागेल. आधी हा वाटप छान आपण एकत्रित करून घेऊ. हे पहा, कोथिंबीर आवडीप्रमाणे नक्कीच घाला, मला तरी ती खूप आवडली. तुम्ही पण आपल्या आवडीप्रमाणे वापरलीत तरी हरकत नाही. हे पहा, मला नाही वाटत की आपल्याला यात पाण्याची गरज लागेल. यानेच आपलं छान असं पीठ मळून तयार होतं आहे. हे पहा, छानपैकी एकत्र हे एकजीव झालेलं पीठ असेल तर आपल्याला ते छोटे छोटे मिनी पोळे करायला सहज आणि सोपे पडतील. आपलं ऑलमोस्ट पीठ मळून झालेलं आहे, एकत्रित छान झालेलं आहे. आता आपण याला जरासं तेल वापरून मऊ करायला घेऊया. थोडं चिकट झालं आहे, ते तेलाने अगदी सहज सोपं होऊन जाईल. हे पहा, हळूहळू मला यात 2 चमचे तेल मी आधी घेतलं आहे, पण बघू आता पुढे तेल आणखीन लागतंय का. मी फर्स्ट टाईमच ट्राय करत असल्यामुळे मी आधी कमी क्वांटिटीमध्येच हे तयार केले आहेत. I hope की हे चांगले असतील आणि माझ्या लेकींना आवडेल. इथे मी आता जलद गतीने तुम्हाला दाखवणार आहे की हे मी कसे थापले आहेत. अगदी आपल्या प्लॅस्टिकच्या पेपरवर मी घेतलं हे, तुम्ही आपल्या पोळपाटावर सुद्धा घेऊ शकता, पण हे चिकटायचे जास्त चान्सेस आहेत. म्हणून जसे आपण तांदळाच्या पिठाचे वडे थापतो तसेच हे मिनी पराठे किंवा मिनी पोळे आपण बनवून घेऊ. हे पहा, मी यासाठी थापताना तुपाचा वापर केला आहे, कारण तुपाचं प्रमाण जेवढं शरीरात बाळांच्या जाईल तेवढं छान.
I hope हे छान छोटे छोटे माझे मिनी पोळे माझ्या लेकींना आवडतील. हे पहा, I think माझ्या ह्या 1.5 वाटीच्या पीठ, तांदळाचं पीठ आणि बेसन या मापामध्ये माझे 6 पोळे झालेले आहेत. अगदी आपल्या तांदळाच्या पिठाचे आपण जसे छोटे छोटे वडे थापतो आणि तेलात तळतो, हे फक्त आपण शॅलो फ्राय करून घेऊ तव्यावर. तशाच पद्धतीचे हे साधे सोपे मिनी पोळे तयार आहेत. माझी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much for sharing my recipes. आणि हे पहा माझ्या लेकींचे एक्सप्रेशन. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.